नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरतीचा आज जो पेपर झालेला आहे एक जुलैचा, तर आजच्या सर्व शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, कारण तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, कोणत्या टॉपिकला जास्त भर दिला जात आहे ते तुम्हाला लक्षात येईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत असा प्रश्न आहे. म्हणजे मित्रांनो, नियुक्त्या यावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र महाधिवक्ता कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर वीरेंद्र सराफ हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचा पेशवा खालीलपैकी कोण होता? तर बाजीराव दुसरा हा होता शेवटचा पेशवा. चला पुढचा प्रश्न आहे, लोकसेवा हक्क अधिनियम कधी अंमलात आला? तर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधराला लोकसेवा हक्क अधिनियम हा अंमलात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न आहे, नितीन गडकरी यांच्याकडे कोणते विभाग आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. म्हणजेच मंत्रिमंडळ, महाराष्ट्र मंत्रिमंडळवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे करंट अफेअर्समध्ये. तर पहा, तर नितीन गडकरी हे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री आहेत. पुढचा आपला प्रश्न, भारतात पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर त्रिस्तरीय आहे भारतात पंचायत राज व्यवस्था. पुढचा प्रश्न आहे करंट अफेअर्सवरती, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस भारतात कोठे भरली? तर कोठे झालेली आहे शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस? तर पहा मित्रांनो, हा लेटेस्टचा प्रश्न आहे. ही जी परिषद आहे ती मार्चमध्ये नवी दिल्ली या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत करंट अफेअर्सवरती विचारण्यात आलेले ते आपण आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपली जी पी डी एफ आहे करंट अफेअर्सची जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसची, तर त्यामध्ये सुद्धा आपण हे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यासाठी मित्रांनो अजूनही वेळ गेलेली नाही, ज्यांनी कोणी अजून आपली करंट अफेअर्सची पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसची संपूर्ण मागील सहा महिन्याची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यावर तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहे दोन हजार पंचवीसमध्ये त्या सर्व टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळणार आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे आपला, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे सागरेश्वर अभयारण्य? तर हे आहे सांगली जिल्ह्यामध्ये.
चाणक्य कोणाच्या दरबारात पंतप्रधान होता? तर चाणक्य हा चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारात पंतप्रधान होता, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, मुख्य न्यायाधीश किती वर्षापर्यंत पदावर राहतात? तर ते नियुक्त झाल्यापासून त्यांच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत या पदावर राहू शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र आहे N A H C O three. Next question, Lokmanya Tilak यांचे वर्तमानपत्र कोणते आहे? तर पहा मित्रांनो, लोकमान्य टिळक यांनी केसरी हे वर्तमानपत्र सुरू केले होते आणि केसरी हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? तर हे होते मराठी भाषेमध्ये. चला पुढचा प्रश्न, पहिला मुघल सम्राट कोण होता? तर बाबर हा होता पहिला मुघल सम्राट. विद्यार्थी मित्रांनो, आज जे आपण प्रश्न पाहतोय त्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला दुसरे कोणते प्रश्न आठवत असतील परीक्षेत विचारलेले तर ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ते सुद्धा प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊया. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते आहे? तर यशवंतराव चव्हाण सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य हे आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, हे अभयारण्य कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असाही प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर हे अभयारण्य आहे सांगली जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, नायटिंगेल पुरस्कार कशाशी संबंधित आहे? पहा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न आपण आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. लेटेस्टचा प्रश्न आहे मित्रांनो, नायटिंगेल पुरस्कार हा नर्सिंग या क्षेत्राशी संबंधित आहे आणि आता नुकतेच मित्रांनो हा पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न, एक एप्रिल कोणत्या बँकेचा स्थापना दिवस असतो? तर एक एप्रिल हा आर बी आयचा स्थापना दिवस आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा हा स्थापना दिवस आहे एक एप्रिल. चला पुढचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. पहा, संभाजी महाराजांवरती बरेचसे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत परीक्षेमध्ये. तर त्यांचा जन्म हा पुरंदर किल्ल्यावर झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर त्यांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड विल्यम बेंटिक हे होते भारतातील पहिले गव्हर्नर जनरल. महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तारापूर अणुविद्युत प्रकल्प आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प. चला पुढचा प्रश्न पहा, संभाजी महाराजांचे समाधीस्थळ कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यातील तुळापूर या ठिकाणी आहे संभाजी महाराजांचे समाधीस्थळ.
पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये परदेशी गुंतवणूक करण्यामध्ये कोणते राज्य अग्रेसर आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे अग्रेसर, म्हणजेच पहिल्या स्थानी. चला पुढचा प्रश्न पहा, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? तर आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेली आहे भूदान चळवळ. ऑलिव्ह रिडले कासव कोणत्या राज्यात आढळतात? तर हे जे कासव आहेत ऑलिव्ह रिडले, तर हे आढळतात ओडिसा राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आपला, कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही असा प्रश्न आहे मित्रांनो. तर हे आपल्या भारतातील ओडिसा राज्यातून जात नाही. पण मित्रांनो आपल्या भारतामध्ये कर्कवृत्त हे आठ राज्यातून जाते हे लक्षात ठेवा. कोणकोणत्या राज्यातून? तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम या आठ राज्यातून आपल्या भारतामध्ये कर्कवृत्त जाते, पण ओडिसा राज्यातून जात नाही हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे सध्याचे वनमंत्री कोण आहेत असा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, नियुक्त्यावरती परत प्रश्न आलेला आहे. पहा मित्रांनो, आपण काही वेळापूर्वीच आपल्या चॅनलवरती जे महत्त्वाचे नियुक्ती आहेत म्हणजे सध्या पदावर कोण आहे त्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, तुम्हाला लगेच मिळून जाईल तो व्हिडिओ. ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पाहून घ्या, कारण मित्रांनो सध्या कोणत्या पदावर कोण आहे यावरती प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठीच तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. चला पहा, महाराष्ट्राचे सध्याचे वनमंत्री कोण आहेत? तर गणेश नाईक हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे राष्ट्रीय उद्यान आहे एक शिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान. चला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, राष्ट्रीय आणीबाणी कोण घोषित करतात? तर सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, राष्ट्रीय आणीबाणी हे राष्ट्रपती घोषित करतात. नेक्स्ट क्वेश्चन, पुणे जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर चौदा तालुके आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. चला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, मूलभूत हक्काचे किती प्रकार आहेत? तर भारतीय संविधानात मूलभूत हक्काचे सहा प्रकार आहेत. अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला होता? तर कोणाचा हा ग्रंथ आहे? तर अबुल फजल यांचा हा ग्रंथ आहे अकबरनामा. पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, महाराणी येसुबाई कोणाच्या पत्नी होत्या? तर या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी होत्या महाराणी येसुबाई. राजा केळकर संग्रहालय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे राजा केळकर संग्रहालय. पुढचा प्रश्न, मंगोलियाची राजधानी कोणती आहे? तर उलानबटार हे आहे मंगोलियाची राजधानी.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न परीक्षेत विचारलेले. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते जूनपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे पद आहेत आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील, ते सर्व काही पद, मंत्रिमंडळ आणि त्याचबरोबर पुरस्कार, सन्मान, जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, मंथली क्वेश्चन्स असो, ते सर्व काही आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की हे सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल मित्रांनो, त्यांनी घेऊन टाका. आजच्या पेपर ॲनालिसिसवरून तुम्हाला लक्षात आलं असेल जे काही महत्त्वाचे पद आहेत त्यावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि त्याचबरोबर करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स आहेत जे आपल्या पी डी एफमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल आपली, त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि हो मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.